लोकमान्य नगरचा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या ठिकाणी जर पाहिलं तर ज्या ठिकाणचे रहिवासी होते त्या रहिवासी ज्या पद्धतीनं बांधकाम करत होते त्याला स्थगिती आणण्याचं एका पत्रामुळे स्थगिती आलेली होती. या बाबतीमध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले असं,
नाही, याच्यामध्ये माझं एक पत्र आहे, मी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं. ते पत्र तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो, तर ते पत्रकारांच्या ग्रुपला टाकतो ते पत्र लिहिलेलं. ह्याच्यामध्ये बघा, प्रामुख्याने त्या ठिकाणी वसंत थोरात आमचे आमदार होते, गिरीश बापट होते, मुक्ताताई होत्या, उल्हास काळोखे होते आणि मी बी होतो. आम्हाला काय लोकमान्य नगर माहिती नव्हतं का? तर माहिती होतं. हे जे प्रोजेक्ट चालला तो मी ज्यावेळेला आमदार होतो त्या टायमाला तो प्रोजेक्टची रूपरेषा काय ती नोंदणी बाकीचे लेआउट चाललं होतं आणि मला माहीत होतं. पण मी म्हटलं ते स्वतः लोक करतात, एक बिल्डर करतो, आपल्याला काय त्याचं घेणं देणं नाही आणि आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष. माझ्याकडे त्यावेळेला लोक आले की तुम्ही हा आपला विषय नाही, बिल्डर लाईन आणि हे बाकीचा विषय नाही आपल्याला. आणि शेवटी जनतेची जी मागणी असते त्यांच्यामध्ये आपण ढवळाढवळ करायला जायची नाही, हे संकेत असतात. आता त्यानंतर त्यांनी सगळे म्हाडाचे जे नियम आहेत सगळे नियमाचे पालन करून त्यांनी सगळा तो प्रोजेक्ट जवळजवळ सुरुवात कामाला होणार होती. पण आत्ताचे सध्याचे आमदार सा रासने साहेबांनी ते फडणवीस साहेबांकडे जाऊन त्यावर एक दोन ओळी लिहून आल्या. तेही गर्दीमध्ये त्यांनी वाचलंय का नाही वाचलं का, समोर आमदार आला एक म्हणून सही केली, हे जरा त्यांच्याला मी पत्र लिहिलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी कुठं ढवळाढवळ करायची हे ठरलं पाहिजे. आणि तुम्ही जर त्यांना अठरा एकर जमीन आहे मग तो एवढा प्रोजेक्ट करा, मग तो तुम्ही टेंडर काढा, हे बिल्डर आणा, मग माझा बिल्डर का तुझा बिल्डर, ह्याच्यामध्ये ते सगळं प्रोजेक्ट ज्यांना स्वप्न बघितलं ते धुळीस मिळेल. आणि ही प्रक्रिया करायला अजून पुढचे दहा वर्ष लागते. त्याच्यामध्ये वादविवाद, बाकीच्या गोष्टी, कोणी यायचं कोणी यायचं नाही. आणि मग तुम्हाला जर एखादं चांगलं प्रोजेक्ट करायचं असेल तुमच्या डोक्यात तर तुम्ही तशा सूचना करा. ज्या बिल्डिंग बांधता त्या ह्या ह्या स्टेजनी बांधा, ह्याला एवढे पैसा द्या, एवढा ह्याला कमी करा, तुम्ही एक सूचना करा. पण तुम्ही चालू चालू गाडीची खीळ काढू नका.
एवढी तत्परता त्यांनी म्हणजे आमदार झाल्याच्या नंतर पत्र लिहून एवढी तत्परता का दाखवली असं वाटतं?
बघा, आता हे कोणाला आपल्याला आरोप करायचे नाही, पण त्यांनी ह्याच्यामध्ये खरं तर लक्ष घालायला नव्हतं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि जर घातलं तर तुम्ही त्यांना पॉझिटिव्ह त्यांच्या मानण्यानुसार त्यांना काय मदत करता आली तर बघायचं होतं. कारण वा कायम तुम्हाला त्या भागातल्या लोकांनी कायम मतदानरूपी आशीर्वाद दिलेत, भाजपला दिलेत, सगळ्या तिथल्या नगरसेवकांना. पण त्यांच्या हे लक्षात आलं की आपल्या लोकांनाच आपण त्रास देतोय. तर आता त्याचं मी आता बोलतोय तुमच्याशी, आता एक दोन चार दिवसामध्ये मी तुमच्या माध्यमातूनच तिथं घाटे साहेब शहराचे अध्यक्ष, तर त्यांची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी केली पाहिजे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.